वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांना उपमुख्यमंत्री अजित पवारांसमोरच अश्रू अनावर झाले. कोल्हापूरच्या मौजे सांगाव इथं राष्ट्रवादी अजित पवार गटाचा शेतकरी मेळावा होता आणि त्यावेळी बोलताना मुश्रीफांच्या डोळ्यात अश्रू तरळले. राजकीय जीवनात दोन संकटं आली, मात्र जनतेच्या पाठिंब्यामुळे पुन्हा उभं राहिल्याची भावना मुश्रीफांनी व्यक्त केली.
हजार कोटीचं ते खातं होतं, परंतु माझ्या ज्या ज्या संकटाला आणि जी जी संकट आली, राजकीय संकट दोन वेळा एखाद्या सामान्य कार्यकर्त्यावर कसं प्रेम करावं ते माझ्या तालुक्याच्या जनतेला दाखवून दिलं आहे. मी या जनतेचा मनपूर्वक आभारी आहे. ज्या ज्या संकटाला आणि जी जी संकट आली, राजकीय संकट दोन वेळा माझी आली आणि त्या काळात सुद्धा ते सगळे नेते उलटे गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग पाच वेळा निवडून देण्याची किमया केली.